सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी mahanubhav पंथाच्या लीलाचरित्राने प्रेरित प्रस्तावना. युगानुयुगे महाराष्ट्राच्या भूमीत संतांनी अवतार धारण करून मानवजातीचे उद्धार कार्य केले. त्या परंपरेत एक तेजस्वी नक्षत्र म्हणजे सर्वज्ञ, दयाळू, करुणामयी आणि ज्ञानसागर श्री चक्रधर स्वामी. जगाच्या कल्याणासाठी त्यांनी डोमेग्राम येथे वास्तव्य केले. त्याचे वचन म्हणजे सत्याचा दीप आणि त्याचे जीवन म्हणजे दया, संयम आणि भक्तीचे मूर्तरूप. सत्याचा प्रकाश. डोमेग्रामच्या शांत सकाळ. डोमेग्रामच्या पहाटेचा मृदू वारा वाहत होता. मंद सूर्यप्रकाश नदीवर खेळता होता. स्वामी ओसरीवर पद्मासनात बसले होते, शांत, तेजस्वी, निश्चल. भक्त त्याच्या चरणी बसून ज्ञानामृताची प्रतीक्षा करत. स्वामी म्हणाले, अज्ञान हा अंधार आहे, ज्ञान म्हणजे दीप. ज्याने एकदा दीप हातात घेतला त्याला वाट हरवत नाही. भक्तांच्या मनात प्रकाश पसरला. महिमभट्टांची शंका. त्याच दिवशी दूरवरून महिमभट्ट डोमेग्रामला आले. मनात अनेक शंका, संसाराचे दुःख, कर्माची गुंतागुंत आणि मुक्तीचा मार्ग. ते स्वामींच्या दर्शनाला आले, नम्रपणे नतमस्तक झाले.